जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदु चरण श्री गुरुचे. जयांचे निआठवे शब्दसृष्टी आगवे, सारस्वता गवे जीवेसिये. वक्तृत्व गोडपणे अमृता ते पारुखे मने, रस होती ओळंगणे अक्षरांसी. भावाचे अवतरणा अवतरविती खून, हाता चढे संपूर्ण तत्वबोध. श्री गुरुचे पाय जे हृदय गिवसुनी ठाय, तेवढे भाग्य मिशासी.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु श्री तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. वैकुंठवासी श्री गुरु हरिभक्तीपरायण विठ्ठलबुवा घुले यांचे जीवनचरित्र. श्री जनार्दन एकनाथांसारखा वारकरी शिक्षण मंदिराला खांब म्हणून मजबूत आधार ठरलेली गुरुशिष्यांची जोडी म्हणजे गुरुवर्य वैकुंठवासी शांतारामबुवा गुरुजी व वैकुंठवासी गुरुवर्य विठ्ठलबुवा घुले. घुले बाबा गुरुजींचे आवडते विद्यार्थी, एक खानदानी वारकरी व्यक्तिमत्व की ज्यांच्या पाहण्याने विद्यार्थी सहज अंतर्मुख होत असत, ज्यांच्या धीर गंभीर शब्दांनी भल्या भल्यांचा हृदयाचा ठोका चुकत असे, असे हे विलक्षण व्यक्तिमत्व. श्री गुरु विठ्ठलबुवा घुले यांचा जन्म 17 फेब्रुवारी 1930 रोजी नगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील कोळसांगवी या गावी एका शेतकरी कुटुंबात झाला. बुवांच्या वडिलांचे नाव आश्रुजी व आईचे नाव गीताबाई. या मातापित्यांच्या पोटी दोन मुले देवीदास व विठ्ठल आणि एक मुलगी सुलोचना अशी तीन अपत्ये जन्माला आली.
बुवांचे शालेय शिक्षण चौथ्या इयत्तेपर्यंत कोळसांगवीला स्कूल बोर्डाच्या शाळेत झाले व पाचवीला त्यांना कोरडगाव येथील शाळेत पाठवण्यात आले. बुवांचे मन शाळेपेक्षा शेतीतील काम करणे, संध्याकाळी हरिपाठ, भजन करणे इत्यादी गोष्टीत अधिक रमत असे. लहानपणीच आईबरोबर ते शांतिब्रह्म एकनाथ महाराजांची पैठणची वारी करत. घरातील वारकरी संप्रदायाचे संस्कार, त्यामुळे त्यांनी लहानपणीच त्या काळातील थोर सत्पुरुष वैकुंठवासी वामनभाऊ महाराज गहिनीनाथ गडकर यांच्याकडून तुळशीमाळा धारण केली होती. पुढे पुढे शाळेत मन रमेना व भजन कीर्तनाची आवड सुटेना. शेवटी घर सोडून आळंदीत शिक्षण घेण्याचा विचार करून बुवांनी 1947 साली घर सोडले. ते थेट आळंदीला आले. तिथे आल्यावर अजानवृक्षाखाली ज्ञानेश्वरीची पारायणे केली. ती करत असताना वैकुंठवासी गुरुवर्य शांताराम गुरुजी यांच्या ओळखीने ते वारकरी शिक्षण संस्थेमध्ये दाखल झाले. त्यावेळी संस्थेचे अध्यक्ष वैकुंठवासी लक्ष्मणबुवा इगतपुरीकर हे होते. वैकुंठवासी शांताराम गुरुजी व वैकुंठवासी भाऊसाहेब आदी मंडळींकडे अध्ययन करून त्यांनी संस्थेचा अभ्यासक्रम पूर्ण केला. त्यानंतर शांताराम गुरुजींनी सेवेसाठी बुवांना बोलावून घेतले. सेवेची जबाबदारी त्यांनी आनंदाने स्वीकारली. गुरुजींच्या सहवासात ते राहू लागले. शांताराम गुरुजी चातुर्मासासाठी पंढरपूरला जात असत. नामदेव मंदिरात 21 नंबर खोलीमध्ये वास्तव्य करत. बोवाही गुरुजींसोबत चातुर्मासात राहू लागले. गुरुजींची सेवा एक निष्ठेने ते करत असत. रोज गुरुजींच्या आधी पहाटे 3 वाजता उठून शौच मुखमार्जनापासून स्नानाला गरम पाणी आणून देण्यापर्यंत सर्व कामे ते चोख बजावीत. त्यावेळी पंढरीनाथ बुवा नामदास यांच्या धर्मपत्नी सौ जानकीबाई या पहाटे उठून चुलीवर पाण्याचा हंडा गरम करून घुलेबाबांना, अरे विठ्ठल, हा गरम पाण्याचा हंडा पहिल्या मजल्यावर 21 नंबर खोलीमध्ये नेऊन ठेव असं सांगायच्या. वय लहान, हंडा गरम पाण्याचा तो टेकवीत टेकवीत वर न्यायचा. गुरुजींनी खोलीचे दार पुढे केलेले असायचे, परंतु हाक मारल्याशिवाय दरवाजा न उघडण्याची मर्यादा ते पाळीत असत.
त्यांनी गुरुजींच्या डोळ्याला डोळा भिडवून कधी उत्तरे दिली नाहीत. एखाद्या द्वारपालाप्रमाणे सतत दारापुढे उभे राहून आज्ञा होण्याची वाट पाहत ते राहायचे. एके दिवशी गुरुजी 1-1.5 तासाऐवजी 5-6 तास विश्रांती घेऊ लागले. नकळत त्यांचा डोळा लागला तरी बुवा 6 तास दरवाजाजवळ अखंड उभे राहिले. पहाटे उठल्यापासून ते गुरुजी झोपेपर्यंत त्यांच्या दिनचर्येत घुलेबुवांनी सेवेची उणीव भासू दिली नाही. गुरुजींची सेवा करत असताना त्यांच्याकडून वेदांत परिभाषा, तर्कसंग्रह, वृत्तिप्रभाकर आदी ग्रंथांचे अध्ययन केले. तसेच वैकुंठवासी एकनाथ महाराज देगलूरकर, वैकुंठवासी गुरुवर्य धारूरकर शास्त्री यांच्याकडे उपनिषदे, ब्रह्मसूत्र तथा शांकर भाष्य आदी ग्रंथांचे अध्ययन केले. वैकुंठवासी गुरुवर्य धुंडा महाराज, वैकुंठवासी गुरुवर्य रंगनाथ गुरुजी, वैकुंठवासी गुरुवर्य शंकर महाराज खंदारकर यांच्याकडे ज्ञानेश्वरी, तुकोबाराय गाथा इत्यादी ग्रंथांचे चिंतनही ते करत. असा त्यांचा 4 महिने अध्ययनाचा क्रम पंढरपुरात चालू असे. गुरुसेवा व अध्ययन हेच त्यांचे जीवन होते. गुरुजी वैकुंठवासी झाल्यानंतरही गुरुजींच्या पावलावर पाऊल ठेवून ते जगले. शेवटपर्यंत चातुर्मासामध्ये ते जात राहिले. चातुर्मासाहून आळंदीला आल्यानंतरही गुरुजींसोबतच राहत असत. शेवटी काही वर्षे रक्तदाबाच्या त्रासाने गुरुजी त्रस्त असत. तेव्हा बुवांना शिक्षक म्हणून संस्थेत घेण्यात आले. गुरुजींच्या जागेवर ते पाठ घेऊ लागले. स्वतः पहाटे उठत, इंद्रायणीचे स्नान, दर्शन, प्रदक्षिणा करत. त्यानंतर 9 ते 10:30 पर्यंत पाठ घेऊन भागीरथी कुंडावर श्री गुरुजींचे कपडे धुत असत. सकाळी 10:30 वाजता गुरुजींना जेवू घालत. नंतर स्वतः शिक्षक विद्यार्थ्यांच्या पंक्तीत वेळेवर जेवण घेत. नंतर थोडा वेळ आराम करून पुन्हा दुपारचे पाठ घेत असत. त्यानंतर वाचन, व्यासंग करून संस्थेच्या 4 ते 5च्या प्रवचनानंतर श्री गुरुजींना इंद्रायणी काठावर सद्गुरू जोग महाराज समाधीजवळ घेऊन जात. नंतर श्री गुरुजींच्या मस्तकास मालिश करणे, त्यांना सायंकाळचे जेवू घालणे असा गुरुसेवेचा दिनक्रम त्यांना देवाने दिला होता. आपल्या अनेक विद्यार्थ्यांसोबत आपण गुरुजींची सेवा करतो याचा ओनेपणा त्यांनी कधीच मानला नाही.
या गुरुजींच्या सेवेत अंतर पडू नये म्हणून धनमानाचे कथाकीर्तनाचे कार्यक्रमही ते स्वीकारत नसत. त्यांच्या जीवनात ज्ञानापेक्षा गुरुसेवेचे भांडवल मोठे होते, त्यामुळेच ते मोठे झाले होते. वरिष्ठांच्या मुखे विठ्ठल तर विद्यार्थ्यांच्या मुखी बोवा ही त्यांची ज्ञानसंज्ञेची मोहोर, त्यांची संपत्ती होती. वारकरी शिक्षण संस्थेच्या जुन्या वास्तूत 10 बाय 10च्या एकाच रूममध्ये या दोघा गुरुशिष्यांनी आयुष्य वेचले. त्यात श्रीगुरूंची गादी तर बुवांची त्यांच्या पायाजवळ चटई, एवढेच या दोन्ही अवधूतांचे वैभव. वैकुंठवासी गुरुजी विठ्ठल बुवांवर पुत्रवत प्रेम करत असत. ते प्रेमाने त्यांना इटल्या या नावाने हाक मारत असत. एकदा विठ्ठल बुवांचे वडील आजारी पडले. अनेक औषधोपचार केले, परंतु निष्फळ ठरले. वडील गेल्याची ही वार्ता पत्राद्वारे आळंदीस गेली. पत्र गुरुजींच्या हाती पडले. नेमके त्यावेळी घुलेबुवा आजारी होते. वडील गेल्याची ही बातमी वैकुंठवासी गुरुजींनी विठ्ठलबुवांना कळू दिली नाही. 2-4 दिवसात त्यांनाही बरे वाटू लागले. 10वा दिवस उगवला मगच त्यांनी बुवांना जवळ बसवून झालेली घटना निवेदन केली व सांत्वन केले. तेथेच इंद्रायणीचे तीरावर पिंडदान विधी उरकून घेतला. एवढे नितांत प्रेम आपल्या शिष्यावर गुरुजी करत असत. गुरुजींच्या शेवटच्या श्वासापर्यंत बुवांनी गुरुजींची सेवा केली. शेवटी गुरुजी आजारी असताना त्यांच्या औषध पाण्याकरिता पैशाची गरज असायची, तेव्हा श्री गणपतराव सारंग यांनी मदत केली. अशा अडचणीच्या वेळी विठ्ठलबुवा म्हणत, वेळ आली तर मी माझ्या वाट्याला आलेली घरची जमीन, घर विकेन आणि गुरुजींच्या औषध पाण्याची सोय करीन. रक्तदाबाच्या विकाराने त्रस्त असल्यामुळे गुरुजींना कधी कधी उलटी होई. उलटी यायला लागली की गुरुजी विठ्ठल म्हणून हाक मारत. तितक्यात एखादं पात्र आणेपर्यंत तर उलटी होऊन जाई. मग अशा वेळी कोणतेही पात्र आणण्याच्या भानगडीत न पडता बुवा स्वतःच्या हाताची ओंजळीच पुढे करीत. अशी पराकोटीची सेवा करत असतानाच पंढरपूर येथे चातुर्मासात गुरुजी वैकुंठवासी झाले. गुरुजी गेल्यानंतर एखादी आई गेल्यानंतर लेकराला जसे दुःख व्हावे तसे दुःख बुवांना झाले.
चंद्रभागेच्या वाळवंटात गुरुजींची समाधी बांधली गेली. दरवर्षी पुण्यतिथी साजरी होऊ लागली. त्या दिवशी स्वतः वीणा घेऊन बुवा भजन करत. दुपारी अन्नदान, प्रवचन, कीर्तन इत्यादी होत असे. गुरूंच्या आपल्यावर असलेल्या ऋणातून उतराई होता यावे व गुरुची स्मृती चिरंतन राहावी म्हणून त्यांनी भाविकांच्या सहकार्यातून आपल्या जन्मगावी शांताराम गुरुजींचे स्मारक मंदिर बांधले. गुरुजींची कीर्तने अभंग निरूपण भाग 1 व 2 तसेच प्रवचने 16व्या अध्यायातील नमनावर मावळवीत विश्वाभासू इत्यादी ग्रंथ त्यांनी प्रकाशित केले. बुवांची राहणीसुद्धा गुरुजींसारखीच झाली होती. साधी राहणी व उच्च विचारसरणी हे एक त्यांच्या जीवनातील दिव्य सूत्र होते. बुवांचे जीवन अपरिग्रही होते. ते संस्थेमध्ये ज्या खोलीमध्ये राहत असत त्या खोलीमध्ये ग्रंथ ठेवण्याची गुरुजींची लहानशी पेटी, पाणी पिण्याची छोटीशी कळशी, एक तांब्या, वापरण्याकरिता 2 सदरे आणि 2च धोतरपाने, एक अंगात आणि एक दोरीवर, झोपण्याकरिता एक गालीचा, त्यावर अंथरलेली घोंगडी, पांघरण्याकरिता एक गरम शाल आणि झोपण्याकरिता बुवांनी गादी कधीच वापरली नाही. लोड, तक्क्या यांचा तर संबंधच नाही. पूजेकरिता भिंतीवर लावलेले 2च फोटो, एक पांडुरंगाचा व दुसरा गुरुजींचा, एवढाच बुवांचा संसार. यात शेवटपर्यंत कधीच बदल झाला नाही. पंढरपूरलाही चातुर्मासामध्ये गुरुजी नामदेव मंदिरात ज्या खोलीमध्ये राहत असत, बुवाही शेवटपर्यंत त्याच खोलीत राहिले आणि गुरुजींनी ज्या वस्तू वापरल्या त्याच बुवांनी अखेरपर्यंत वापरल्या. गुरुजींनी वापरलेली 3 फळ्या टाकलेली खाट, तीच ग्रंथ ठेवण्याची लहानशी पेटी इत्यादी आवश्यक गोष्टीच फक्त त्यांच्याजवळ होत्या. कोणत्याही बँकेत त्यांचे खाते नव्हते. वैराग्याची व्याख्या त्यांच्या भाषेत सांगायची झाल्यास आवश्यक गोष्टींचा स्वीकार व अनावश्यक गोष्टींचा त्याग म्हणजे वैराग्य. ही व्याख्या स्वतः आचरणात आणूनच मग ते विद्यार्थ्यांसमोर ठेवत असत. गुरुवर्य बोवा हाडाचे शिक्षक होते. संत वाङ्मय, वेदांताचे ग्रंथ समजावून सांगण्याची त्यांची चांगली हातोटी होती. वैकुंठवासी गुरुजीप्रमाणेच ज्ञानेश्वरी या ग्रंथावर त्यांचे चांगले प्रभुत्व होते. सलग 2 तास चाललेला पाठ पण विद्यार्थ्यांना तो क्षणभरच वाटे. विद्यार्थ्यांच्या शिक्षणाविषयी त्यांना तळमळ होती. शेवटी वृद्धापकाळामध्ये परगावी कीर्तन करून रात्री 2 वाजता जरी संस्थेत आले तरी 4 वाजताच उठत असत व ठरलेल्या वेळेतच पाठ घेत असत. स्वतःच्या सवडीनुसार त्यांनी कधीच पाठाच्या वेळेत बदल केला नाही. विद्यार्थ्यांच्या ठिकाणी जागरूक असत. शेवटी तर दुर्धर आजाराने पीडित असतानाही बुवांनी कधी पाठ बंद केला नाही. शेवटच्या वर्षी तर त्यांना अत्यंत त्रास होत असे, पण ते कोणालाही कधी बोलून दाखवत नसत. कोणा विद्यार्थ्याला सेवाही करू देत नसत. एकदा तर त्यांना खोकल्याचा त्रास इतका होऊ लागला की पाठात बोलताना त्यांना मध्येच थांबावे लागे. तरी बुवांनी पाठ कधीच मध्ये सोडला नाही. या त्रासामुळे त्यांना रात्री झोप लागत नसे. ते रात्ररात्र जागवून काढत. ही गोष्ट गुरुवर्य शांतिब्रह्म मारुतीबुवांना समजली. तेव्हा बुवा विद्यार्थ्यांनाच म्हणाले, अरे बुवांना खूप त्रास होतो आहे. बुवा स्वतःहून पाठ कधीच बंद ठेवणार नाहीत. तुम्हीच बुवांना पाठ बंद ठेवण्यासाठी विनंती करा. तेव्हा तिसऱ्या वर्षाचे सर्व विद्यार्थी मिळून गुरुवर्य बुवांच्या खोलीत गेले आणि घाबरतच म्हणाले, बुवा तुम्हाला पाठ घेत असताना खूप त्रास होतोय, तेव्हा 2 दिवस प्रकृती ठीक होईपर्यंत पाठ बंद ठेवा. बुवांनी हे शब्द ऐकले आणि रागावून म्हणाले, चला बाहेर, मी आलो. आणि लगेच बुवा ज्ञानेश्वरी पंचदशी ग्रंथ घेऊन पाठात आसनावर येऊन बसले आणि पाठ चालू झाला. अध्ययन आणि अध्यापन हेच त्यांचे जीवन होते. असे अध्यापनाचे कार्य बुवांनी सुमारे 60 वर्ष केले. ते नेहमी साधकाला 2 व्यसने असावीत असे सांगत. पहिले विद्याभ्यास आणि दुसरे नामचिंतन. याच 2 गोष्टी त्यांच्या जीवनात मूर्त रूपाने दिसत होत्या. कधीही बुवांच्या दर्शनाला गेले असता बुवा ग्रंथ वाचन करत असताना दिसत किंवा हातात माळ घेऊन जप करत असताना दिसत. सर्व विद्यार्थी वर्गामध्ये बुवांविषयी आदरयुक्त भीती होती. त्यांच्या दृष्टीमध्ये एक विलक्षण असे तेज होते. त्यामुळे त्यांच्याकडे डोळ्यात डोळे भिडवून पाहण्याची ताकद कोणातही नव्हती. गुरुवर्य पूज्य बुवांच्या कीर्तनाचा एक वेगळाच थाट असे. बुवांनी फेटा बांधला व कीर्तनात उभे राहिले की श्रोत्यांनी त्यांच्याकडे नुसते पाहिले तरी समाधान वाटावे असे पारमार्थिक तेज बुवांच्या चेहऱ्यावर झळकत असे. बुवांची कीर्तन करण्याची पद्धत ही फडकर यांच्या पद्धतीप्रमाणे असे. सुरुवातीचे रामकृष्ण हरी भजन, कीर्तनाचा अभंग विलंबित म्हणत असत.
कीर्तनातील प्रमाण म्हणत असताना ते दोन चाली लावून म्हणत असत. शेवटी बोलिली लेकुरे इत्यादी अभंग म्हणताना गडबड केलेली त्यांना आवडत नसे. बुवांच्या कीर्तनातील किंवा पाठातील धीर गंभीर चिंतनाचा अंतःकरणावर इष्ट परिणाम होत असे. बुवांनी शेवटपर्यंत कधीच बसून कीर्तन केले नाही. आयुष्याच्या उत्तरार्धातच त्यांना दुर्धर अशा दोन शस्त्रक्रियांना सामोरे जावे लागले. परंतु ऑपरेशन करीत असतानाही संपूर्ण भूल न देता देहतादात्म्य भावनेला तिलांजली देण्याच्या केलेल्या अभ्यासामुळे ते ऑपरेशन चालू असताना डॉक्टरांबरोबर 2 तास निर्भय आणि निश्चिंत राहून बोलत राहिले. अशी देहतादात्म्य विरहित त्यांची स्थिती होती. ते जसे तत्वज्ञानाचे चिंतन करत तसेच ते आळंदी पंढरीचे निष्ठावान वारकरी होते. बोवा पंढरीची महिन्याची वारी करत. आषाढी पायी वारी ही त्यांनी कधी चुकविली नाही. बोवा पूर्वी शेडगे नंबर 3 या परंपरेने चालत आलेल्या दिंडीत चालत असत. प्रकृती चांगली असताना रात्री माऊलींच्या तळावर कीर्तनासाठी व पहाटे काकड्यासाठी जात असत. बोवांना सर्व वारकरी, फडकरी, दिंडीवाले, संस्थान यांच्यामध्ये मानाचे स्थान होते. म्हणून फडकरी मंडळी बोवांना आदराने कीर्तनात चाल म्हणण्यास सांगत. बोवांनी माऊलीसमोर शेडगे दिंडीतर्फे अनेकदा कीर्तने केली. शेवटी जेव्हा पायी चालणे अशक्य झाले तेव्हा गाडीत बसून का होईना बोवा वारीसोबत येत असत. बोवा दिनांक 4 डिसेंबर 1980 ते 20 नोव्हेंबर 1984 असे 3 वर्षे 11 महिने संस्थेचे सचिव होते. तसेच ते आजीव सभासद होते. बुवांचा व्यवहार अत्यंत पारदर्शक असा होता. संस्थेत जर एखाद्या दिवशी पाठ घेतला नाही तर बुवा त्या दिवशी संस्थेत जेवत नसत. बालपणापासून सर्व जीवन गुरुसेवा व शिक्षण सेवा करण्यात घालवून आपला देह आता उरलो उपकारापुरता अशा अवस्थेला ते येऊन ठेपले होते. प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांचे शरीर थकले होते. शेवटच्या काळात त्यांच्या छातीत कफ झाल्यामुळे सतत खोकला सुरू होता. त्यामुळे छातीच्या बरगड्या दुखत असत, तरी पण नित्यनेम चालूच असे. तसेच पांडुरंगाचे दर्शनही चुकत नव्हते. प्रस्थानाची वेळ जवळ आली. औषध सुद्धा घेण्याची इच्छा सुद्धा त्यांना राहिली नाही. आता काही नको असे ते शेवटी म्हणाले. आदले दिवशी रात्री माधव महाराजांकडून खिचडी मागून घेतली.
भाद्रपद वद्य दशमी रविवार दिनांक 3/10/2010 रोजी नेहमीप्रमाणे पहाटे उठून शौचमुखमार्जन आटोपले. नंतर त्यांनी स्नानासाठी रामा नावाच्या विद्यार्थ्याला हाक मारली. तोही तत्परतेने हजर झाला. त्यांनी रामाला स्नानासाठी गरम पाणी आणावयास सांगितले आणि त्यांनी ओळखले की आज आपल्याला श्री पांडुरंगाचे दर्शन मिळणार नाही. त्यांचे मनाला प्रचंड व्यथा झाली. तुझ्या चरणाचे तुटता अनुसंधान, जाईल माझा प्राण तत्क्षणी, अशी त्यांच्या मनाची अवस्था झाली. इकडे रामाने कृष्णा महाराजांना गरम पाणी देण्यास सांगितले. माधव महाराजांच्या मंडळी सौभाग्यवती साधनाताईंनी पाणी गरम करून रामाला दिले. पाणी घेऊन रामा 21 नंबर खोली बाहेर नेहमीप्रमाणे उभा होता. खोलीचे दार पुढे केले होते, पण आज्ञेशिवाय उघडत नसे. त्याने वाट पाहिली व हळूच दार उघडले. पुढील दृश्य पाहून तो घाबरला. लगेच त्यांनी कृष्णा महाराज व ज्ञानू महाराजांना बोलावून आणले. ते दोघे खोलीमध्ये गेले. घुले बाबा खाटेवर बसल्या ठिकाणी डाव्या अंगावर मान टाकून बसले होते. छातीवर ज्ञानेश्वरी उघडून ठेवली होती. हातामध्ये जपाची माळ होती आणि चेहरा निर्विकार व सतेज दिसत होता. ज्ञानू महाराजांनी डॉक्टरांना बोलावून आणले. डॉक्टरांनी डोळे व नाडी तपासली आणि एका क्षणात सर्व संपले. पहाटेचे 5 वाजले होते. याच ब्रह्ममुहूर्तावर वैकुंठवासी गुरुजींनी ज्या खोलीमध्ये ज्या खाटेवर देह ठेवला त्याच खोलीमध्ये आणि त्याच खाटेवर वैकुंठवासी गुरुवर्य विठ्ठलबुवा श्री पांडुरंग चरणी लीन झाले. वैकुंठवासी गुरुवर्य शांताराम गुरुजींच्या समाधी समोरच बुवांचा अंत्यसंस्कार करण्यात आला. ज्ञानेश्वरीतील आचार्योपास्ती या पदावरील ए शरीरीची माती मेळवीन ते क्षिती, जेत श्रीचरण उभे ठाती आराध्याचे, ही ओवी बुवांनी सार्थ करून दाखविली. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु श्री तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय.